काल रात्री जी गोळीबाराची घटना घडली आहे परवा दिवशी त्या गोळीबाराच्या घटनेला ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं तपास केला आहे किंवा जे दाखवण्यात आलं आहे ती पूर्ण बाजू नाही आहे अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे तशा आशयाचं निवेदनही दिलं आहे त्याला संदीप क्षीरसागरांची चिथावणी आहे त्या घटनेला असं स्पष्ट मत त्याचं त्याच्यामागचे कारणही सांगितले की जो जे मारेकरी आहेत त्यां ते, ते संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते आहेत दुसरी गोष्ट याला जोडून वीस तारखेला मतदान पार पडल्यानंतर माझ्या घरावर हल्ला झाला सव्वा नऊ वाजता रात्री आणि रात्री बारा वाजता परत माझ्या मामाच्या मुलावर हल्ला झाला जीव घेण्या हल्ला झाला त्याची रितसर फिर्याद आम्ही एकवीस तारखेला दिली एकवीस तारखेला जे आरोपी होते पाच आरोपी त्यापैकी एकजण एक ॲडमिट दाखवला आमदार महोदयांनी दा आणि त्याला आमच्या विरोधात क्रॉस करण्यासाठी चिथावलं आणि क्रॉस करत असताना त्यानं एकवीस तारखेला संध्याकाळी सहा ते सात या वेळेत अमर वडे फारुख पटेल आणि त्यांच्यासोबतचे इतरांनी आमच्यावर हल्ला केला म्हणून पोलीस स्टेशनला नोंद केली तर योगायोगानं म्हणजे त्याच वेळेला सहा ते सात या वेळेला आम्ही नेमकं पेटबीड पोलीस स्टेशनमध्ये सी सी टी व्हीमध्ये होतो आणि जर आम्ही त्या दिवशीच पोलीस स्टेशनमध्ये नसलो नसतो तर तो खोटा गुन्हा आमच्यावर दाखल झाला असता हेही पुरावे निश्चय आम्ही आता एस पी साहेबांना सांगितलं आहे म्हणजे जी मसाजोगची घटना घड घडली आहे ती अतिशय निषेधारी आहे त्याच्याबद्दल वाद नाही पण त्यातून त्यातील खऱ्या दोषींनाच शिक्षा व्हायला पाहिजे मग ती फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे पण संदीप क्षीरसागर सारख्यांनी तिथं जाऊन राजकारण करण्याचा प्रयत्न केला ह्याचे त्याचे नावं घेण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॉकलेट सारखे तीनशे सात कोण तीन करतं फुटाण्यासारखे तीनशे सात बीड शहरामध्ये झालेलेच साहेब एकवीस तारखेला जर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये नसतो उपस्थित तर माझ्यावर फारुख पटेलवर अट्रॉसिटी तीनशे सात सारखे गुन्हे दाखल झाले असते आणि हे आता आम्ही पु निषेध दिलेलं आहे आणि हे हल्ले करणारे कोण आहेत तर संदीप क्षीरसागरांचा भाऊ गजानन क्षीरसागर त्याचा त्याचा कार्यकर्ता गणेश जाधव ज्याने पोलिसांचा डोळा फोडला डोळा निकामी केला असा व्यक्ती आमच्या घराबरोबर हल्ला करतात आणि अशा बीड पोलीस प्रशासनाच्या विरोधात संदीप क्षीरसागर बोलतात की बीडचा बिहार झाला आहे तर खरा बीडचा बिहार गेल्या पाच वर्षामध्ये जर कुणी केला असेल तर तो संदीप क्षीरसागरांनी केला आहे याचे उदाहरणं अमर वडे असतील फारुख पटेल असतील बाळासाहेब गुंजाळ असतील ॲडव्होकेट राजेंद्र राऊत असतील मग या लोकांवर खोट्या गुन्हे दाखल करायचे आणि परत मजा घेत बसायची तर आमचे राजकीय करिअर उद्ध्वस्त होतील नाही या सगळ्या याच्याने आणि ही बाजू कुठेतरी पुढे यायला पाहिजे ना आम्हाला याचं राजकारण करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं हे सगळं करून आव ज्या पद्धतीने सजोग मध्ये संदीप क्षीरसागरांनी आणलाय याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे की नुसतं एका समाज म्हणून नाही अठरा पगड जातीला टार्गेट करणारा आमदार आहे हो हा आणि खोटे अॅट्रॉसिटी दलित समाजाचे गोरगरीब कार्यकर्त्यांना वेठीस धरून त्यांना धमकावून आमच्या सारख्यांच्या विरोधामध्ये अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करायचे हे कुठेतरी थांबलं पाहिजे तीनशे सातचे गुन्हे दाखल करायचे हे कुठं थांबलं पाहिजे आणि धाक कोणता आहे पोलीस प्रशासन असेल महसूल प्रशासन असेल पालिका प्रशासन असेल यांना धाक एकच आहे की अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करेल येले क्यू करेल मी म्हणतो तसं ऐका नाही तर तुमच्या विरोधामध्ये कारवाई करेल याला नाहक बळी पडतायत अधिकारी लोक आणि कुठंतरी पोलीस प्रशासनानं आता ठोस भूमिका घ्यायला पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये नाहक विनाकारण पालकमंत्र्यांवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला केला जातोय संदीप क्षीरसागरांच्या माध्यमातून आणि खरा चोर डाकू कोण जर असल खरा जर गँगवॉर चलवणारा कोण असेल या बीड शहरामध्ये तो तो संदीप क्षीरसागर आहे आणि हे कुठंतरी लोकांसमोर यायला पाहिजे त्यामुळं आम्ही सगळ्यांनी एकत्र होऊन जे जे त्याच्या या खोट्या गुन्ह्यांना बळी पडलेले लोक आहोत आम्ही येऊन हेच गारांना आम्ही तिथं मांडलेला आहे त्याचा जो भाऊ आहे ज्यांनी माझ्या घरावर हल्ला केला तो तीनशे दोन मधला आरोपी आहे आदित्य कॉलेजवर जो खून झाला होता त्या खून प्रकरणातील तो आरोपी आहे म्हणजे हे ही जी सगळे कालचे बी लोकं जे आहेत ते त्यांच्या यापूर्वीचे गुन्हे त्यांच्यावर कोणते हेही तपासा म्हणजे खरं गँगवर चालवणारा माणूस जर दुसऱ्यावर आरोप करत असेल तर हे जिल्ह्याची दिशा होण्याचा प्रकार आहे आणि हा आम्ही कधीपी होऊ देणार नाही साठी आम्ही आज पोलीस अधीक्षकांना भेटून रितसर निवेदनही दिलं आहे आणि संदीप क्षीरसागरांना कालच्या गुन्ह्यामध्ये त्या डोंगरेवर परिवारावर झालेल्या हल्ल्यामध्ये त्यांना त्यातला मुख्य आरोपी करा त्यांना आणि त्यांच्या पी एला पी एचा सी डी आर जर काढला तर दिवसभरातून शंभर कॉल वेगवेगळ्या वेग पोलीस ठाण्यामधील अधिकाऱ्यांना त्याचे कॉल गेलेले आहेत ज्या दिवशी माझ्यावर गुन्हा दाखल होत होता त्या दिवशी तिथं येऊन एडमिड पोलीस था, पोलीस ठाण्यामध्ये येऊन गणेश भरणाळे नावाचा पी ए त्या पोलिसांवर दबाव टाकून माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात माझ्यावर फारूक पटेल गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत होता एवढं याच सगळ्या या सगळा विषय आम्ही एस पी साहेबांच्या निदर्शनास आणून दिला आणि त्यांनी योग्य ती कारवाई करू म्हणून आम्हाला आश्वासित केलेला आहे